सज्जन हो नमस्कार. श्रीराम गुणावलोकनामध्ये आपलं स्वागत आहे. आपण रामरक्षेचा आधार घेऊन माझ्या शरीरामध्ये असणारे दोष काढायला श्रीराम प्रभू कसे मदत करतात याची माहिती घेत आहोत. शिरो मे राघव पातु भालम दशरथात्मजः, इथपर्यंत आपण मागल्या भागात आलो होतो. आज आपण त्याच्या पुढच्या भागात जाऊया. कौसल्येयो दृशौ पातु, माझ्या डोळ्याच्या ठिकाणी कौसल्येला अतिशय प्रिय असणारा राम माझ्या डोळ्याच्या ठिकाणी येऊन राहू दे. डोळ्याच्या ठिकाणी सूर्य आणि चंद्र हे दोन महाप्रकाशक राहत असतात आणि त्यामुळे आपल्याला या बाह्य जगतातल्या अनेक गोष्टी दृष्टिगोचर होत असतात. सूर्य म्हटलं तर प्रभू रामचंद्र हे सूर्यकुलातले आहेत आणि चंद्र म्हटलं तर भगवान गोपालकृष्ण हे चंद्रकुलातले आहेत. आणि असे दोघेजण या दोन डोळ्यामध्ये राहतात, सूर्य आणि चंद्र. पण इथे तर म्हणले रामरक्षेत कौसल्येयो दृशौ पातु, माझ्या डोळ्यामध्ये कौसल्येचा राम येऊन राहू दे. म्हणतो ना आपण, कबीराचे विणतो शेले कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम. कौसल्येचा राम असं का म्हटलंय, काय वैशिष्ट्य आहे? तर मुद्दाम विचार करून बघा, एखादं छोटं बाळ आहे आणि ते चुकलंय, त्याला त्याची आई दिसत नाहीये, गर्दीत चुकलंय.
त्याला कोणी उचलून घेतलं, त्याला तुला खाऊ हवाय का, तुला हे पाहिजे का, तुला ते पाहिजे का, असं अनेक गोष्टी विचारल्या. एरवी छोटं बाळ असताना ते कुठलं नवीन खेळणं दिलं तर त्याला आनंद होतो. एखादा खाऊ दिला तर त्याला बरं वाटतं. पण ज्यावेळी ते चुकलेलं असतं त्यावेळी त्याला फक्त त्याची आई हवी असते आणि ती मिळाली की त्याला सगळं मिळालं अशी गोष्ट असते. कारण आमच्या पुढे बाकीचे सगळे जे विकार निर्माण होतात हे विशिष्ट वयानंतर निर्माण होतात. मी एक पुस्तक वाचत होतो आणि त्याच्यात हेच उदाहरण दिलं होतं. एक लहान मूल चुकलेलं आहे, रस्त्यात चुकलंय, आई दिसत नाहीये त्याला, आणि एक सुप्रसिद्ध नटी तिथून चाललेली होती की तिला पाहण्यासाठी तिने नेत्रकटाक्ष टाकावा म्हणून मरणारे अशी पुष्कळ जणं या याच्यामध्ये असणारी, अशा त्या नटीनी त्या बाळाला उचलून घेतलं. अहो ते आणखीनच रडायला लागलं. बाकी लोक म्हणतायत वा वा वा, काय भाग्यवान आहे ते बाळ, या अमुक अमुक तमुक तमुक नटीनी त्याला उचलून घेतलं. त्या बाळाच्या दृष्टीने ती नटी ती किती नटलेली असेल, किती सौंदर्यवती असेल, काहीही असेल, पण त्या बाळाच्या दृष्टीने ती आई नाही आहे. मातृवात्सल्य किंवा जे जे काही पाहिजे ते तिच्या ठिकाणी नाही आहे. कदाचित त्याची आई काळी असेल, कदाचित त्याची आई कुरूप असेल, पण ती आई आहे आणि त्या बाळाला ती अत्यंत महत्त्वाची आहे, अतिशय मूल्यवान आहे. मग इथे कौसल्ययो दृशौ पातु असं ज्यावेळी म्हटलं जातं, प्रभू रामचंद्रांची आई सर्वार्थानेच सुंदर आहे, म्हणजे ती दिसायलाही सुंदर आहे, मनानेही सुंदर आहे, आत्म्यानेही सुंदर आहे. तिच्या संपूर्ण अंतरंगात भक्तिभाव भरलेला आहे. पण त्याही पेक्षा लक्षात ठेवा, त्या कौसल्या मातेला भगवान विष्णूंचं सगुण साक्षात्कार असं रूप पाहायला मिळालेलं आहे. भगवान विष्णू चतुर्भुज रूपामध्ये त्या जगन्मातेपुढे येऊन उभे राहिलेले होते. तिला त्यांनी प्रभू रामचंद्रांच्या दर्शनाच्या आधीच दर्शन दिलेलं आहे. ज्या व्यक्तीला भगवंताचं सगुण रूपातून दर्शन झालेलं आहे ती व्यक्ती किती पुण्यवान आहे. कौसल्येला राम जो झालेला आहे तो उशिरा झालेलं बाळ आहे, त्यामुळे तो थोडाही वेळ दृष्टीसमोरून दिसेनासा झाला तर तिचे प्राण कासावीस होतात. माझ्या डोळ्याच्या ठिकाणी कौसल्येचा राम येऊ देत, म्हणजे मला सतत त्या रामाची, त्या रामनामाची सतत हुरहुर लागलेली असू दे, आठवण होत राहू दे. मला कधीच रामनामापासून किंवा प्रभू रामचंद्रांपासून दूर जायला लागू नये, अशी माझी दृष्टी व्हावी. बरं का, हे ध्यानात घ्या. नाहीतर आम्ही म्हणतो, हो जप करून टाकला, मी रोज 13 माळा जप करतो, हे मोठ्या अहंकाराने आम्ही सांगतो. माझा तो नियम आहे बरं का, की मी रोज 13 माळा जप केल्याशिवाय पाणी पित नाही. लक्षात ठेवा, तेवढं ते काम उरकून टाकलं की आम्ही मोकळे होतो. आता उद्या पुन्हा 13 माळा करायच्या, पण तोपर्यंत असं कधी मनात येत नाही की तो राम सतत माझ्या बरोबर आहे, तो माझ्या डोळ्यात आहे, तो माझ्या कानात आहे, तो माझ्या सर्वांगात आहे. हीच गोष्ट आपण विसरून जाऊ लागतो. म्हणून माझ्या डोळ्यामध्ये कोण यावा? कौसल्येचा राम यावा. की एक क्षणभर सुद्धा त्याच्याशिवाय राहणं हे त्या आईला अशक्य होतं, अवघड होतं.
आपल्याला काही लोकांना आता मोतीबिंदू होतो, काही लोकांचे डोळ्याचे नंबर वाढतात, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कधी डोळे येतात. अनेक प्रकार डोळ्यासारख्या अतिशय नाजूक इंद्रियांना होतात, ते होऊ नयेत म्हणून डोळ्यावर हात ठेवा आणि म्हणा, कौसल्येयो दृशौ पातु, कौसल्येयो दृशौ पातु असं म्हणत राहिलात तर तुमची नजर स्वच्छ होईल, चांगली होईल. डोळ्यामधला कामविकार निघून जाईल आणि डोळ्यामध्ये राम येऊन बसेल. माझी नजर स्वच्छ चांगली व्हावी, माझ्या नजरेत फक्त सत्कृत्य यावी, माझ्या नजरेत वात्सल्य भाव यावा. या सगळ्यासाठी म्हणून एकच गोष्ट करायची, दोन्ही डोळ्यांवर हात ठेवा, हलकेच ठेवा आणि एका डोळ्याला 12 वेळा आणि दुसऱ्या डोळ्याला 12 वेळा, एकूण 24 वेळा आपण म्हणू शकतो, कौसल्येयो दृशौ पातु, कौसल्येयो दृशौ पातु, कौसल्येयो दृशौ पातु. असं जर म्हटलो तर रामरक्षेतल्या या छोट्याशा मंत्रांनी माझे डोळे स्वच्छ होतील. माझ्या डोळ्यात इतर कुठल्याही प्रकारचे विकार येत असतील तर ते निघून जातील आणि खऱ्या अर्थाने मी रामाला प्रिय होईन. एवढीच गोष्ट ध्यानात घ्या. सज्जन हो, एकेका टप्प्याने आपण पुढे जाऊया. धन्यवाद.